सर्व अमृता अभिजित पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व वा पूजन करून उद्घाटन झाले त्याचबरोबर अंकली ग्रामपंचायत सदस्य व यांच्या हस्तेही नारळ फोडून रस्ता उद्घाटनाचा समारंभ झाला यावेळी अंकलीचे माजी सरपंच श्री किरण कुमार कुंभार यांच्या हस्ते हे नारळ फोडून व बाळूमामा कुंभार यांच्या हस्ते श्रीफळ फोडून उद्घाटन झाले यावेळी सर्व कुंभार समाजातील ज्येष्ठ संचालक व समाज बांधव उपस्थित होता ते माननीय आमदार दादा गाडगे यांच्या प्रयत्नाने पंचवीस पंधरातून हा जो कुंभार समाज भवनपासून नॅशनल हायवेपर्यंत त्रेपन्न लाखाचा हा फंड माननीय सुधीर दादा गाडगेळे यांनी मंजूर केला पहिल्यांदा त्यांचं मी अभिनंदन आणि आभार मानतो या अगोदरसुद्धा सांगली कोल्हापूर रोडपासून हा कुंभार समाज भवनपर्यंत आमदार सुधीर दादा दादानीच हा फंड मागील फंड मंजूर करून आपल्या समाजापर्यंत या भावनपर्यंत एक चांगलं काम त्यांनी करून वाड्या वस्त्यामध्ये ज्या भागाभागामध्ये बोळामध्ये हे जे रस्ते आणि गटारीचं नियोजन करून दिलं फक्त हे सुधीर दादाच गाडी घेऊ करू शकतात त्यासाठी आमचे मित्र किरणांना असतील प्रमोद असतील आबी असतील आम्ही स्वतः असेल आमचे सर्वच ग्रामपंचायतचे सदस्य असतील बॉडी असतील प्रामाणिकपणे काम करून या गावामध्ये विकासामध्ये भर पाडत आहेत त्याबद्दल या, या वाढीचंसुद्धा मी अभिनंदन करतो आणि या माझी त्यांच्या संपवते पंचवीस पंधरा या योजनेतून आमदार सुधीरदादा नायकेड यांनी आपल्या गावासाठी एक पंचवीस लाखाचा आज निधी दिला आणि आज निधी सुधीरदानी इथून तेरा लाख तेरा आहेतच गावच्या विकासासाठी दिले आणि गावच्या विकासासाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि अंकली तर अध्यात्मिक विसरणार नाहीत अजून थोडी कामं राहिली तीसुद्धा त्यांच्या आशीर्वादाने पूर्ण होती होते जवळ आज या ठिकाणी कुंभार समाज भवन ते आमचा रत्नागिरी नागपूर हायवेपर्यंतचा जो सर्विस रोड आहे त्या रस्त्याला जाऊन लागणारा रस्ता आमचे सर्वांचे लाडके आमदार सुधीर सुधीरदादा गाडगेर यांनी पंचवीस पंधरामधून आम्हाला तो उपलब्ध करून दिला आणि दादांचं तसं आमच्या अंकलीवर विशेष प्रेम आहे कारण आम्ही ज्या ज्या गोष्टी अंकलीबद्दल बोललो दादांनी त्या तात्काळ हो म्हणल्या आणि आत्ता हा रस्त्याचं काम आज या ठिकाणी आमच्या अंकलीगावचे गावचे सरपंच आणि आमचे सर्व पदाधिकारी आणि आमचे ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झाले आहे तसेच आमच्या समाजातील सर्व बांधव पण या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या सर्वांच्या हस्ते आज या रस्त्याचं उद्घाटन झालं आणि इथून पुढं रस्त्याचं काम चालू होईल या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात त्या सर्वांचं आव्हान